नमस्कार. Pune महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाची सध्या प्रमुख म्हणून डॉक्टर कल्पना बळीवंत सर्व पुण्यातल्या नागरिकांनाही सांगू इच्छिते की झिका व्हायरसचे 2 रुग्ण आपल्याला सापडलेत. एक एरंडवणे येथे एक डॉक्टर वैद्यकीय व्यावसायिकच आहेत ज्यांना झिकाची लागण झाली आहे व्हायरसची, आणि दुसरे ते हडपसर एरियात आहेत. पण ह्या दोन्ही केसेसमध्ये दोन्ही पेशंट्स अतिशय व्यवस्थित आहेत, त्यांना काही कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत. झिका हा virus कीटकजन्य आजारांमध्ये येतो. झिका व्हायरसचं इन्फेक्शन, एडिस हा जो मस्किटो आहे आपला डास, ज्याने डेंग्यू, चिकनगुनिया ह्या आजारांचा प्रसार होतो, त्याच डासामार्फत याही आजाराचा प्रसार होऊ शकतो. इन्फेक्टेड म्हणजे बाधित जो मस्किटो आहे तो जर का निरोगी लोकांना चावला तर त्याकडून ह्या आजाराचा प्रसार होऊ शकतो. जगभरामध्ये झिका व्हायरसचे असे स्पोरॅडिक केसेस निघण्याच्या केसेस दिसतात की स्पोरॅडिकच एक एक दोन एक दोन केसेस येतात, परंतु मोठ्या प्रमाणावर त्याचा प्रसार काही होत नाही. सध्या आपण ह्या दोन्ही एरियांमध्ये जिथे आपल्याला पॉझिटिव्ह रुग्ण सापडलेत त्या दोन्ही एरियामध्ये आपण कीटक प्रतिबंधक विभागामार्फत कंटेनर सर्वेक्षण ज्याला म्हणतो की घराघरांमध्ये जाऊन घरामध्ये पाणी साठवण्याच्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी जिथे मस्किटो ब्रीडिंग होऊ शकतं त्या सर्व ठिकाणं नष्ट करण्यात आलेली आहे. फवारणी करू, इन्सेक्टिसाइड फवारणीसुद्धा केली. त्या व्यतिरिक्त नागरिकांना जनजागृती करून पाणी साठवायचे वगैरे काही जे काही नियम आहेत की 5 दिवसांनी कोरडा दिवस पाळा, भांडी घासून धुवा, कारण का हे जे एडिस मस्किटोची जी अंडी असतात ती भांड्याला चिटकून राहू शकतात. आपल्याला वाटतं की आपण पाणी ओतून टाकलं म्हणजे इन्फेक्टेड पाणी गेलं अळीचं, पण डासाच्या अळ्या ज्या आहेत आणि अंडी ती भांड्याला चिटकून राहतात. त्यामुळे जी आपण पाणी साठवायची भांडी आहेत ती घासून मग त्यात पाणी भरावं. शक्यतो पाणी जास्त 5 दिवसापेक्षा साठवू नये. घरामध्ये फ्लॉवर पॉट, बांबूचं झाड आपण जे ठेवतो ज्याच्यात पाणी असतं, मनी प्लांट असेल किंवा कुठलंही असं स्तोत्र जिथे 5 ते 10 ml पेक्षा जास्त पाणी साठत असेल तर ते सर्व ठिकाणं आपण नष्ट करावीत. आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही डासांची उत्पत्ती होणार नाही याबद्दल नागरिकांनी सजग राहावं.